राज्य शासनाने दोन हजार तेवीसमध्ये जळगाव जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध उपाययोजना व मदत घोषित केली होती. त्यात दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या फी माफीचा समावेश होता. अमळनेर तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती होती, मात्र असे असताना शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षार्थीकडून चारशे नव्वद तर बारावीच्या विद्यार्थ्यांकडून सहाशे वीस रुपये इतके परीक्षा शुल्क आकारण्यात आले आहे. एकीकडे दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करायची आणि दुसरीकडे त्याच महसूल मंडळातील विद्यार्थ्यांकडून परीक्षा शुल्क वसूल करायचे, ही बाब अन्यायकारक असून शासनाने दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केलेल्या महसुली मंडळातील विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क विनाविलंब माफ करावे अशी मागणी माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केली आहे. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथे कृषी विभागामार्फत संजीवनी पंधरवडा निमित्त महिला शेतकऱ्यांना शेतीविषयी मार्गदर्शन करण्यात आले. कृषी सहाय्यक सुप्रिया पाटील यांनी शासनाच्या एम आर जी एस योजनेअंतर्गत बांधावर फळबाग लागवड, वृक्ष लागवड योजनेबद्दल सविस्तर मार्गदर्शन करून सध्या सेंद्रिय शेती काळाची गरज आहे असेही सांगितले. भाजीपाला बियाणे आणि तुरीचे बियाणे ही वाटप करण्यात आले. यावेळी कृषी सहाय्यक भूषण पाटील, महिला शेतकरी उपस्थित होते. अठरा जून रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसात भागवत रोडवरील रसमंजू कॉम्प्लेक्समधील भिंत अचानक पडल्याने संपूर्ण कॉम्प्लेक्समध्ये पाणी शिरून यात बेसमेंटमधील व्यावसायिकांचे प्रचंड मोठे आर्थिक नुकसान झाले होते. या संदर्भात खासदार स्मिताताई वाघ यांनी रसमंजू या व्यापारी संकुलाला भेट देत पाहणी केली. पुन्हा असा प्रकार घडू नये यासाठी पालिकेच्या मुख्याधिकारी यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने सेवा देत रात्री साडेतीन वाजेपर्यंत पंप लावून दुकानांमधील पाणी बाहेर काढल्याने खासदार वाघांनी पालिका कर्मचाऱ्यांचेही कौतुक केले. मात्र पुन्हा या घटनेची पुनरावृत्ती कुठेही व्हायला नको, त्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करा अशा सूचना मुख्याधिकारी यांना केल्या. यावेळी स्थानिक दुकानदारांसह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. धनराज बडगुजर यांसह इतर व्यावसायिक उपस्थित होते. अल्पवयीन मुलीला अमळनेर येथून पळवून नेऊन पोलिसांना माझा नाद सोडा म्हणून आव्हान देणाऱ्या शहादा येथील चाणाक्ष गुन्हेगाराला चतुर पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली आहे. शहादा येथील एक अल्पवयीन तरुणी आपल्या कुटुंबासह देवाच्या कार्यक्रमासाठी आपल्या मामाकडे अमळनेरला ताडेपुरा येथे तीस मे पासून आली होती. तीन जून रोजी गांधलीपुरा भागात देवाचा कार्यक्रम आटोपल्यावर सर्वजण सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास अचानक मुलगी गायब झाली. शोधाशोध केल्यावरही मुलगी सापडली नाही म्हणून मुलीच्या वडिलांची अमळनेर पोलीस स्टेशनला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्या अल्पवयीन मुलीस पळवून नेल्याची फिर्याद दिली. पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी पळून गेलेल्या प्रेमी युगुलाच्या शोधासाठी हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे, राजेंद्र देशमाने, महिला कर्मचारी मोनिका पाटील यांना पाठवले. तांत्रिक आधारावर प्रेमी युगुल छत्रपती संभाजीनगरमध्ये असल्याचे समजल्यावर पथक तेथे पोहोचले. मुलीला पळवून नेणारा शहादा येथील बावीस वर्षीय दीपक राजेश डांबरे हा चाणाक्ष होता. पोलीस आपला शोध घेत आहेत हे कळाल्यावर त्याने त्याचा भ्रमणध्वनी बंद करून ठेवला होता व पोलिसांना बंद असलेल्या नंबरवरून वायफायवरून व्हॉट्सअप कॉल करून दादा माझा नाद सोडा, मी सापडणार नाही म्हणून आव्हान देत होता. सुरुवातीला प्रेमीयुगुलाचे लोकेशन मिळाल्यावर एक पोलीस रात्रभर संभाजीनगरला थांबून देखील प्रेमीयुगुल सापडले नव्हते. व्हॉट्सअप कॉल हाच एकमेव पर्याय असल्याचे लक्षात आल्यावर हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे यांनी देखील चतुराईने आरोपीला पकडण्याचा निर्णय घेतला. आपल्यासोबत असलेल्या महिला कॉन्स्टेबल आणि राजेंद्र देशमाने यांना नातेवाईक कुटुंब सदस्य बनवून त्यांनी दवाखान्यात आल्याचे नाटक केले. स्वतःहून व्हॉट्सअप कॉल करून आरोपी दीपक याला हेड कॉन्स्टेबल सोनवणे यांनी आम्ही दवाखान्यात आलो आहोत, आम्ही परेशानीमध्ये आहोत, आम्हाला काही देणे घेणे नाही, मात्र तू आमच्यासोबत फोटो काढून आम्हाला तुम्ही तुमच्या स्वतःच्या मर्जीने पळून आल्याचा जबाब दिला तर प्रकरण मिटून जाईल म्हणत त्याला बोलते केले. व्हिडिओ कॉल करून इकडे पोलिसांचे आपसातील नाटक, कौटुंबिक संवाद व एकमेकांवरील रागावणे हुबेहूब अंमलात आल्याने दीपकचा विश्वास बसला. दवाखान्याच्या चक्करमध्ये पोलीस लगेच जबाब लिहून सोडतील असे वाटल्याने तो तयार झाला. मात्र भेटीची वेळ देऊनही त्याने दोन तास फिरवले. अखेरीस खुल्या मैदानात त्याने पोलिसांना भेटायला बोलावले. विनोद सोनवणे आणि मोनिका पाटील तेथे पोहोचल्यावर नंतर विनोद सोनवणे यांच्या मेहुण्यांचा रोल करणारे देशमाने पोहोचले. एकमेकांशी वाद घालता घालता त्यांनी प्रेमी युगुलाला घेराव घालून लागलीच अटक केली. मुलीच्या जबाबावरून मुलाविरुद्ध बलात्काराचा गुन्हा नोंदवण्यात आला असून मुलीची वैद्यकीय तपासणी करून जळगाव येथील बालसुधारगृहात रवाना करण्यात आले आहे.